हॅलो नमस्कार, मी मोनिका, Smitu and Ridhuchi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ना आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माझं जे काही इव्हनिंगचं रुटीन आहे उन्हाळ्यातलं ते बघायला मिळणार. तर आता रिदूला स्मितूला दोघांनाही दूध गरम करून देऊन दिलं ह्याच पातेल्यामध्ये आणि त्यानंतर त्याच भांड्यामध्ये मी काय करते, चाय ठेवत असते आमच्या दोघांसाठी, किंवा मग मी एकटी जर घरी असली, दादा घरी नसले, ड्युटीवर वगैरे असले तर एकटीसाठी सुद्धा मी चहा ठेवते. आणि चहापासूनच माझी जी काही इव्हनिंगची सुरुवात आहे ती होते. कितीही पावसाळा असो, हिवाळा असो किंवा मग कितीही गरमी असलेला उन्हाळा असो, चहापासून सुरुवात झाली की एक वेगळी एनर्जी येते. थोडंसं पाणी पिलं आणि मग मी भांडे लावायला घेत आहे. नेहमीप्रमाणे असं असते माझं की चहा गॅसवर ठेवला की तेवढ्या वेळात वाट बघत बसण्यापेक्षा भांडे वगैरे लावून घ्यायचे किंवा मग बाहेर कपडे वगैरे असते दोरीवर, आपण जे सकाळी वाळू घातलेले असते ते घरामध्ये घेऊन यायचे. त्यानंतर ना आता एक नवीन काम ते म्हणजे पूर्ण बॉटल्स वगैरे जे काही असते दिवसभराच्या इकडे तिकडे सोफ्यावर, बेडवर, शक्यतो आम्ही तर ओट्यावरच आणून ठेवतो, पण कधी कधी राहून जाते मुलांच्या गडबडीमध्ये, त्याच्यामुळे मग सगळ्या मी जमा करते आणि पूर्ण भरून फ्रीजला ठेवते, कारण आता नळ याची वेळ असते संध्याकाळी. त्यानंतर ना बाजूला फ्रीज आहे, त्या फ्रीजला ना कवर नाही आहे, हे तुम्हाला दिसलं असेल तर पूर्ण फ्रीज मी आतमधून क्लीन केलीच होती गावावरून आल्यावर, पण आता कवर जे आहे ते छान धुवून त्याला उन्हामध्ये वाळवायला ठेवलेलं होतं. आणि फ्रीजवर एक टोपली राहायची, त्याच्यामध्ये कपं राहायचे, वरचे वरचे जे कपं आहेत ते यूजमध्ये राहायचे आणि त्यानंतरनं जे काही कपं आहे खाली टोपलीला ठेवलेले थळाला, तर ते पूर्ण डस्ट वगैरे त्याच्यावर चिकट जो डस्ट असतो ना तो जमा व्हायचा, कारण इथे किचन ला खिडकी नाही आहे वरती ओट्याच्या वर, त्याच्यामुळे ना चिकटपणा हा डब्यांवर लवकर येतो. बाजूची खिडकी जरी ओपन केली फ्रीजच्या तरी पण तेवढं जेवढं व्हेंटिलेशन होते तेवढं प्रॉपर व्हेंटिलेशन हे होत नाही. त्याच्यामुळे जे आजबाजूचे जेवढं काही ठेवलेलं असते त्याच्यावर लवकर चिकटपणा येतो आणि त्याच्यावर नंतर ना धूळ जे काही जमा होते ते होते. त्यामुळे मी काय केलं, स्टँड बोलवलं, त्याला अल्टरनेट असं आता कप मी यूज करायला घेते, खालचे वरचे मधातले असे. त्याच्यामुळे ना कपसुद्धा छान दिसते आणि माझं एक लोडसुद्धा कमी झालं आणि फ्रीजवरसुद्धा ओपन स्पेस छान होतो आणि मागे खिडकी असल्यामुळे खिडकीतला जो काही प्रकाश आहे तोसुद्धा येतो. किचन म्हटलं की आपल्याला किती सारे कामांचा आणि गोष्टींचा विचार करून आपली किचन ही नीटनेटकी ठेवावी लागते. हे आपल्या लेडीजलाच एक माहीत असते जी एक किचनमध्ये काम करते. त्यानंतर नित्यक्रमानुसार माझं जे काही चहा पाणी झालं त्यानंतर ओला कपडा हा मारतोच मारते, कारण नाही मारला तर पूर्ण मुंग्या माकोडे हे जमा होते लगेचच. त्याच कपाच्या साईजनुसार पूर्ण असं गोलगोल गोलगोल मुंग्या ह्या तयार होते पाच ते दहा मिनटातच. माहीत नाही कुठून येते काय येते, पण लगेच तयार होते. त्याच्यामुळे मी चहा वगैरे झाला की लगेच त्याला ओला कपडा लावून घेते. इथे खिडकी जी आहे ती क्लोज केली, पूर्ण किचनचं काम झालं आणि परत मग या रूममध्ये आली. आता मुलं आणि अहो जे आहे ते ग्राउंडमध्ये खेळायला निघाले आणि घर खाली असलं की लगेच पटकन झाडून घेतलं की बरं पडते, म्हणजे झाडालाही आपल्याला सोयीस्कर आणि सगळं काही पटापट होऊन जाते. खिडकी मी बंद केली कारण आता संध्याकाळ जशी होते ना तसे मच्छरसुद्धा खूप व्हायला लागते, म्हणून मग अर्धा पडदा जो आहे तो तसाच ठेवला, कारण नंतर परत खोलावं लागते तिथे कूलर असल्यामुळे. त्यानंतर बेडशीटसुद्धा आज व्यवस्थित होती, तिथल्या तिथे टाईट करून घेतली, थोडी लूज पडलेली होती, मुलं उड्या वगैरे मारतात त्याच्यामुळे, कारण मुलं म्हटले ना तर मस्त्या ह्या चालतात आणि सोबत जर दोन दोन असले ना तर मग एकाचं बघून दुसरा, असं सगळ्यांच्याच घरात आता उन्हाळ्यामध्ये चालू असेल. उन्हाळ्यामध्ये काय ह्या गोष्टी सगळ्यांच्या घरी बाराही महिने चालूच असते, तसंच माझ्याही घरी. त्यानंतर सगळ्या काही कपड्यांच्या ज्या घड्या असते त्या मी घालून घेतल्या. झाडायच्याच आधी ह्या सगळ्या गोष्टी करते किंवा मग कधी कधी कपडे जे आहेत ते मी साईडला ठेवून देते, कारण वेळ ही नळाची होत असते आमच्याकडे आणि झाडझूडसुद्धा वेळेत व्हायला पाहिजे संध्याकाळची, तेव्हाच कुठं आपल्या घरी लक्ष्मी ही नांदते. खूप उशीर झाला ना मग काय करते मी, बाहेरचं जेवढं काही अंगण आहे पोर्च आहे ते झाडून घेते आणि घरातलं नंतर कालांतराने झाडते, थोडा वेळ होऊ देते मग आणि नंतर झाडते. तसंही घरातलं सगळं काही ओकेच राहते, फक्त वरवर एक झाडू मारावं लागतो फॉर्मॅलिटीसाठी, कारण तिनेही सांजेला आपलं घर हे उघडं ठेवायला पाहिजे दरवाजा, सोबतच झाडूसुद्धा लागायला पाहिजे, जेणेकरून लक्ष्मी जी आहे ती आपल्या घरात प्रवेश करते आणि आपल्याला सुख समृद्धी समाधान ह्या गोष्टी देतातच. तर जेवढं देवाचं केलं तेवढं कमीच असते, आपण जेवढं मानलं तेवढं आपल्यानुसार आपल्याला जसं सोयीस्कर पडते तसं आपण करायला पाहिजे. तर इथे ना सगळं काही घर जे आहे ते झाडत काढलं आणि त्या दिवशी ना खूप अशी जोरामध्ये वाराधून सुटली आणि लाईटसुद्धा गेली होती. मग ही जी चुंगडी आहे, पाऊस लागला होता त्याच्यामुळे मी अंधार होता म्हणून इथेच लटकून ठेवली. आणि असं असते ना आपलं काम की एका जागेवर कोणती वस्तू ठेवली तर जो जोपर्यंत आपणच ती वस्तू हलवत नाही तोपर्यंत ती काही हटत नाही. ती तशीच होती आणि आता मला झाडता झाडता लक्षात आलं डोक्याला लागल्यामुळे मग मी लगेच उचलून ठेवली. ती स्पिअरच चुंगडी आहे, असं काही पण काही वाळत वगैरे घालायचं असलं तेव्हा किंवा मग असं कुठेही काही पण यूज करायचं असलं, तांदूळ वगैरे टाकायचे असले तर तेव्हा मग ती चुंगडी वापरण्यात येते. तर तिथे मी सध्याची ठेवली, आता जिथं जिची जागा आहे तिथे मग नेऊन ठेवणार, कारण झाडू मारत होती त्याच्यामुळे तिथेच ठेवण्यात आली. सगळं काही झाडत काढलं आणि इथे बघू शकता तुम्ही उन्हाळा जेव्हा सुरू झाला तेव्हा किती पालापाचोळा राहायचा. होळीच्या दरम्यान इतका टोपलीभर पालापाचोळा निघायचा झाडाचा, कारण वर आहे आंब्याचं झाड. आता सगळं गळून पडलं आणि तुम्ही गेटच्या बाहेर बघू शकता आपला रिधू कसा धावत आहे. साईडच्या घरी जातो, परत तो गार्डनमध्ये जातो. गार्डन असल्यामुळे ना मुलांना खूप छान असा स्पेस मिळाला आहे खेळायसाठी. नाहीतर मग ना याच्या घरात जायचं त्याच्या घरात जायचं असं सगळ्यांचं चालू राहायचं. तिकडले इकडे, इकडले तिकडे, मुलं ना मग ते परेशान होऊन जायचे मम्मी लोकंसुद्धा, कारण नळं यायचे आणि मुलांचा तो गोंधळ घरामध्ये. पण आता गार्डन असल्यामुळे छान त्यांना ओपन स्पेस आहे आणि मनमोकळं खेळतासुद्धा येते. झाडून झालं, दोन तीन पानं मोजून असे निघते. तर मी काय करते, ते दोन तीन पानं उचलून नंतर बाहेर टाकून देते आणि जी काही माती असते चपलांची वगैरे ती परत त्या झाडामध्ये टाकून देते. आणि नंतर आता नळं आले की पाणी टाकलं की मग ते पूर्ण ओलं ओलं होऊन जाते. असं असते माझं रुटीन. त्यानंतर ना सगळं काही घरातलं झालं आता. आणि आता मी आली मागच्या साईडला. उद्या बनवणार आहे इडली, कारण शनिवार होता आणि खूप दिवस झाले इडली वगैरे काहीच बनलं नाही. एवढा उन्हाळा गेला पण खूप सारे पदार्थ जे आहे ना ते मी बनवायची उन्हाळ्यामध्ये. कुठलाही प्रकार, समोसा असो किंवा कुठलंही नवीन पदार्थ जे असते ना ते मी घरी बनवायचे आधी. पण आता नाही, या उन्हाळ्यात काहीच करणं झालं नाही, कारण इलेक्शनचा पिरियड होता, त्याच्यामुळे दादांची जी ड्युटी आहे ती बाहेर बाहेर. मग घरी आपण आपण असलं ना तर मग मुलांना घेऊन काय काय तेवढं करणार असं पण विचार येते. आणि घरातलं जेव्हा माणूस घरात नसतो ना तेव्हा एकदम असं स्वयंपाकसुद्धा करायची इच्छा नसते. सकाळचं संध्याकाळी, संध्याकाळचं सकाळी असं चालू असते. पण मुलांसाठी थोडक्यात बनवावं लागते. तरी मी त्याला इन्स्टंट रव्याचे आप्पे असं वगैरे बनवून देते. पण म्हटलं आता तांदूळ जे आहे कंट्रोलचे ते खूप दिवस झाले आणले होते मी गावाकडून, आईकडून, तर तसेच पडून होते. आणि आता क्लिनिंग केली किचनची तेव्हा ते लक्षात आलं, म्हणून म्हटलं चला आता टाकून घेते. दोन तीन वेळा यू वापरलं की मग ते पण संपून जातील, कारण तांदूळ जे आहे ना कंट्रोलचे ते लवकर खराब होते आपल्या ज्या साध्या तांदळापेक्षा. त्याच्यामुळे वापरून ख संपवलं ना यूजमध्ये आपण खाण्यामध्ये गेलं तर काही वाटत नाही. अन्यथा जर ते वेस्टेज गेलं, एवढ्या लांबून ओझं आणा, मग ते वेस्ट गेलं तर मग आपल्याही मनाला थोडीशी हुरहुरही वाटत असते. तरी ते छान अशी उडदाची जी डाळ आहे इडलीमध्ये टाकायसाठी. तर हे छिलकेवाली डाळ होती, त्याला धुवून घेतलं आणि टपामध्ये धुवून घेतलं, कारण जर खाली धुतलं ना ते पूर्ण छिलके जे आहे पूर्ण अंगणभर होते मागच्या आणि मग ते पाणी टाकून टाकून झाडावं लागते. त्यानंतर ना नळा आले, भांडे वगैरे घासले, पाणी भरलं. पिण्याचं तर नाही भरावं लागत कारण टंकीच आहे, वर आरो आहे खाली आणि फक्त गुंड भरून ठेवावं लागते भाजी वगैरे धुवायसाठी. त्यानंतर दिवाबत्ती वगैरे करून घेतली आणि हिरवीगार अशी तुळस जी आहे ती उन्हाळ्यातसुद्धा बनत आहे. प्रॉपर आपण कुठल्याही झाडाला पाणी टाकलं ना तर ते झाडं न नक्कीच हिरवीगार दिसते. त्यानंतर इथे रेसिपी बनवायला घेतलेली आहे तवा बर्गर. तर याच्यासाठी शिमला मिरची, टमाटर, कांदे, सांबार, अमूलचं बटर, शेजवान चटणी आणि पनीर एवढं साहित्य घेतलं फक्त. आणि वरून आपले जे काही मसाले वापरणार आहोत ते म्हणजे फक्त आणि तिखट आणि मीठ एवढंच, तेलसुद्धा लागत नाही बटर असल्यामुळे. तर बटर छान असं पॅनमध्ये टाकून घेतलं. माझी क्वांटिटी जास्त आहे त्याच्यामुळे मी पॅनमध्ये बनवून घेते किंवा मग तवा जे बर्गर असते ना नुसत्या तव्यावरसुद्धा फ्राय केला आणि त्याच तव्यामध्ये बर्गर भाजलं तरीसुद्धा होते. तर रेसिपी बघण्यासाठी ना व्हिडिओ कंटिन्यू करा, स्किप न करता बघा आणि खूप सोपी सिंपल अशी यूट्यूबवर बघितलेलीच रेसिपी आहे. तर छान असं बटर टाकून घेतलं, त्याच्यामध्ये कांदे जे आहे दोन तीन असे बारीक चॉप करून घेतले. आता चॉपर नसल्यामुळे तेवढे काही प्रॉपर ते कटण्यात नाही आले, पण बारीक साईजमध्ये मी कापून घेतले. छान त्याला होऊ देते, ब्राउनिश एकदम नाही पण त्याचा कलर चेंज होतपर्यंत, त्याचा कच्चटपणा जातपर्यंत त्याला होऊ दिलं. आणि त्यानंतर आलं लसूणची पेस्ट मस्त आहे. याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट जितकी जास्त आपण टाकू तेवढी त्याला टेस्ट जी आहे ती छान उतरते. त्याच्यामुळे आलं लसूणची पेस्ट जी आहे ती घरगुती अवश्य वापरा. त्यानंतर बारीक शिमला मिरची याच्यामध्ये टाकून घेतली आणि प्रत्येक जे व्हेजिटेबल आहे ते कच्चपणा जातपर्यंत शिजवायचे, एकदम ओव्हरकुकसुद्धा नाही, कारण बाकीचे आपण पदार्थ टाकू तेव्हा ते शिजत शिजतपर्यंत ते त्याचं जे काही टेक्स्चर आहे ते ॲटोमॅटिक बदलतेच. त्या त्यानंतरनं त्याच्यामध्ये बारीक केलेला टमाटर टाकून घेतलं आणि छान असं त्याला झाकून शिजू देते. नंतर त्याच्यामध्ये थोडीशी शेजवान चटणीसुद्धा टाकून घेतली होती मी. याच्यामुळे ना त्याला खूप छान असा टेस्टर उतरतो, शिवाय कलरसुद्धा एक नंबर येतो. तर ना हे जे पाऊच आहे शेजवान चटणीचं ते फक्त दहा रुपयाचं आहे, तर नक्की तुम्ही ट्राय करा. खूप छान कलरसुद्धा होतो आणि टेस्टलासुद्धा खूप छान लागते. आणि स्पायसेस जे आहे तिखट वगैरे जे मी टाकलं किंवा चटणी जे टाकली तुम्ही ते तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जर मुलं तुमचे कमी तिखट खात असेल ना तर नक्की कमी टाका, जेणेकरून मुलांनाही याचा आस्वाद घेता येईल. आणि दोनशे ग्राम पनीर मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्तसुद्धा करू शकता. तर दोनशे ग्राम खूप झालं, तर शंभर ग्राम जरी टाकलं असतं ना तरी पण ही रेसिपी बनवून आपली रेडी होते. आपण जेव्हा घरगुती बनवतो वाटीभर पनीर बनते त्याच्यातसुद्धा बनवू शकते, किंवा मग नसलं तरी पण स्किप करून आपण त्याच्याऐवजी पत्ताकोबीसुद्धा टाकू शकतो. त्यानंतरनं ते शिजत आहे तोपर्यंत म्हटलं आपले जे काही बन्स आहेत ते मी रेडी करून ठेवते. तर अशा प्रकारे त्याला कट करून घेत आहे थोडंसं मागून ना, क्लोजच ठेवलं आहे, समोरून फक्त त्याला असं कट केलं जेणेकरून जे स्टफिंग बनवलेली आहे ती त्याच्यामध्ये भरता यावी याच्यासाठी. आणि ही जी काही रेसिपी आहे ही मी यूट्यूबवर बघूनच शिकलेली आहे. बऱ्याचशा ताईंना लक्षात आलं असेल की आणि पहिल्यांदा बनवत आहे, पण इतकी टेस्टला भारी बनली होती. तुम्हीही नक्की करून बघा, वेगळं काहीतरी आपल्या मुलांसाठी, आपल्या पतीसाठी, त्यांनाही खूप मजा वाटते खायला. आणि खरंच आपण वेगळं ट्राय केलं ना त्याचा जो आनंद आपल्याला असतो तो पण एक वेगळाच असतो. आणि आपल्यालाही थोडंसं एक कॉन्फिडन्स येतो की नाही आपल्याला कोणत्या कोणत्या गोष्टी करता येते आणि खरंच करायला पाहिजे. विकतचं जर घेऊन खायचं म्हटलं एकशे वीस, एकशे चाळीस, एकशे साठ अशाने वीस वीस रुपयाने याचे जे रेट आहे ते वाढत असते. आणि तुम्हाला आज व्हॉइसवर देताना ना कोंबड्याची आवाज जास्त येत असेल, कारण साईडच्या घरी ना त्यांनी कोंबडा आणलेला आहे आणि त्याचा प्रॉब्लेम माझ्या व्हॉइसओव्हरमध्ये येत आहे. तरी पण मी किचनमध्ये आली, पण असं म्हटलं आता जाऊ द्या, कोणाला काय बोलणार आहे बिचारं ते मुकं जनावर, त्यालासुद्धा काय समजते एवढं की एवढ्या बांग द्यायच्या की नाही द्यायच्या. त्यानंतर ना तवा बर्गर म्हटलं तर तवा हा अवश्य वापरतोच, त्यासाठी तवा ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये छान असं बटर टाकलं, बटर टाकल्यावर त्याच्यामध्ये तिखट टाकलं आणि तिखट टाकतो जेव्हा कमी स्लो स्लो जे आहे ना आपली गॅसची फ्लेम ते स्लो ठेवायची, जेणेकरून ते तिखट जे आहे ते करपणार नाही. आणि वाटत असेल तुम्हाला मिठाची क्वांटिटी कमी जास्त तर तुम्ही याच्यामध्ये मीठसुद्धा थोडा प्रमा प्रमाणात टाकू शकता किंवा नाही टाकलं तरी चालेल, कारण आतमधल्या जे काही सॉसेस वापरले आहे आपण त्याच्यामध्ये आणि चटणी जे बनवली आहे स्टफिंग त्याच्यामध्ये सुद्धा मीठ हे आहेच, तर याच्यामध्ये नाही टाकलं तरी चालते. याला छान असं होऊ दिलं आणि याच्यावर कोथिंबीर किंवा मग आपण सांबार ज्याला म्हणतो तो थोडासा टाकला आणि बर्गर जो आहे स्टफिंग करून ठेवलेला तो छानपैकी असा भाजून घ्यायचा. इतकं छान बर्गर बनलं होतं ना की स्मितू रिधूनी सगळ्यांनी आहोंनीसुद्धा खूप मस्त आवडीने खाल्लं. तर ताईंना तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. आपण आणायला जातो दीडशे रुपयाचं एक असं मिळते नुसतं, एवढा पाच रुपयाचा पावात दीडशे रुपये आपल्याला द्यावे लागते. पण दोनशे अडीचशे रुपयाचं सामान घरी आणून त्याच्यामध्ये पूर्ण फॅमिली एन्जॉय करते. तर नक्की ट्राय करा. आता हा माझा पर्सनल अनुभव आहे. लास्ट टाईम स्मितूसाठी त्याच्या पप्पांनी जिद्दीपणामुळे त्याच्या आणून दिलं होतं, त्यात काहीच नव्हतं, ते व्हेजिटेबल बर्गर होतं, त्याच्यामध्ये फक्त काकडीचे स्लायसेस, टमाटरचे स्लायसेस असे स्लायसेस वगैरे होतं, साधं होतं, पण त्याची किंमत होती एकशे चाळीस रुपये. आणि आता एवढं बनवलं ते एकशे चाळीस नाही पण दोनशे चाळीसचं तरी सामान असेल, पण दहा बर्गर आरामात बनले आणि सगळ्यांना पुरून उरले आणि सगळ्यांना मस्त आवडले. तर नक्की तुम्हीसुद्धा ट्राय करा. तर सगळे आता मी पटापट भाजून घेते आणि भाजताना अशा पद्धतीने भाजा जेणेकरून जो काही मसाला आहे तो त्याच्यामध्ये पूर्णपणे लागेल आणि बटर असल्यामुळे ना त्याला एकदम छान असं टेक्स्चर आलेलं आहे. बटर नसेल किंवा मग पनीर नसेल तर तुम्ही पनीरच्या ऐवजी पत्ताकोबी आणि बटरच्या ऐवजी तूपसुद्धा घरगुती वापरू शकता किंवा मग लोणी वगैरे आपण घरी बनवतो ना त्याचंसुद्धा यूज करू शकता. टेस्ट ही सारखीच येते, शेवटी लोण्याचंच बटर हे बनल्या जाते. तर पन्नास साठ रुपयाचं पाऊच येते आणि जसं प्रॉपर आपण त्याच्यामध्ये इन्ग्रेडियंट वापरले तेव्हा जसं प्रॉपर त्याला टेस्ट येते ना विकतच्यासारखी तशी टेस्ट यावी त्याच्यासाठी जरूर विकत आणून बनवा किंवा मग घरगुतीच बनवायचं असेल तर तुम्ही तशा पद्धतीने बनवा जसं मी सांगितलं. आणि हा जर बन तुमच्याकडे मिळत नसेल तर पावभाजीच्या जो ब्रेड असतो ना आपण पावभाजीचा मोठावाला त्याच्यातसुद्धा बनवलं तरी पण टेस्ट जी आहे ती एकच असते. एवढं सगळं बनवलं आणि त्याच्यानंतर मग सगळ्यांना भुकाच नव्हत्या, यानेच पूर्ण जेवण झाल्यासारखंच झालं. मग आमचं बाकी होतं इडलीचं, जे मी सकाळी आता टाकलं होतं, संध्याकाळी दुपारीच टाकून घेतलं, संध्याकाळी त्याला छान डाळीला धुवून घेतलं, ते सुद्धा मला बारीक करायचं होतं. आणि ना हाताला मस्त चटके लागत होते, चम्मचनी ते काही बनलं नसतं, पूर्ण जे स्टफिंग आहे ना ते बाहेर निघाली असते. तर ताईंना तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या एका एका कमेंटमुळे ना एक जरी कमेंट एका व्हिडिओ खाली आली तरी पण मला ना इतकं छान वाटते. तशा तर माझ्या गोड ताई मी व्हिडिओ टाकला की लगेच कमेंट करतात, काही ना असो थोडंसं खूप छान म्हणून तरी टाकतात, छान छान मोठ्या मोठ्यासुद्धा कमेंट येतात. तर खरंच तुमचे मनापासून आभारी आहे मी, कारण तुमच्या कमेंट्समुळे किंवा तुमच्या जे काही मोटिवेशनल तुम्ही बोलता, पॉझिटिव्ह बोलता, त्याच्यामुळेच मला व्हिडिओ टाकायसाठी एक वेगळी एनर्जी येते, वेगळी पॉझिटिव्हिटी येते. तर जसं मी सांगितलं आता की हे डाळ आणि तांदूळ धुवून घ्यायचे आहे, तर हे कंट्रोलचे तांदूळ आहे आणि डाळ वगैरे पण धुवून घेतली होती मी मगाशी, त्याच्यात पाणी वगैरे काही टाकलं नाही कारण ती प्रॉपर जी आहे ते फुगली होती पूर्ण भिजून. तर ना आता म्हटलं सुट्ट्या आहे तोपर्यंत एक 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 आपले पदार्थ जे आहे खायचे ते बनवून घ्यायचे, कारण गडबडीच्या वेळेतनं मग मी बनवत नाही, कारण रिदू छोटा असल्यामुळे हे सगळ्या गोष्टीचा गोंधळ खूप होतो, भांडेसुद्धा जास्तचे निघते आणि खायला जरी चविष्ट वाटत असेल तरी पण मग आपल्यावरच सगळा लोड येतो घरच्या कामाचा आणि भांड्यांचासुद्धा. म्हणून मग मी तेव्हा टाळाटाळ करते सुट्टीच्या दिवसात, पण आता मी नक्की बनवते एक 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 वस्तू. आणि हा जो व्हिडिओ आहे तो मी इथेच थांबवते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.